ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंग फक्त ठाणे वृत्तांत सोबत मागील काही दिवसापासून पुणे शहरात ड्रग्स विक्री आणि रात्रभर चालणारे पब अवैध धंदे यामुळे राजकीय वातावरण तापले वर, होते याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अवैध हॉटेल डान्स बार आणि पबवर तोडकाम करण्याचे आदेश दिल्यानंतर उल्हासनगरमध्ये देखील ऍपल आणि एंजल या अनधिकृत डान्स बारवर कारवाई करण्यात आली आहे या कारवाईने उल्हासनगर शहरातील तरुणांना बिघडवणाऱ्या रात्रभर चालणाऱ्या अवैध डान्स बार आणि अवैध धंदे करणाऱ्या लॉजिंगवर कायमस्वरूपी बंदी घालण्याची मागणी पुन्हा जोर धरू लागली आहे या कारवाईमुळे उल्हासनगर मधील छमछम संस्कृती पूर्णपणे बंद होण्याची शक्यता आहे अनधिकृत यापूर्वी नोटिसा बजावण्यात आल्या होत्या नोटिसा बजावल्यानंतर संबंधांमुळे कागदपत्र मागवण्यात आली होती ज्या डांगाराकडे परवानगी नव्हती जे अनधिकृत होते त्यांना निष्काळनाची नोटीस बजावण्यात आली होती त्या अंतर्गत आज दोन बारा विरुद्ध कारवाई चालू केलेली आहे अॅपल बार आणि एन बार हे दोन बार निष्काळ करण्यात आलेले आहेत मान्य यांच्या आदेशांवर करण्यात आलेले आहे यासाठी आमचे मान्य अतिरिक्त आयुक्त किशोर गौर साहेब स्वतः उपस्थित होते तर ही कारवाई आजपासून आम्ही चालू केलेली आहे